राहुलदादा कलाटे यांना हा मिळणारा जो प्रचंड जनप्रतिसाद आपण बघतोय, लोक स्वतःहून घरातून बाहेर येत आहेत, आवर्जून सांगतायत की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. याचा अर्थ चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारीच वाजणार, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार जागणार आणि राहुलदादा कलाटे हे आमदार होणार.
दहा वर्षे बीजेपीकडे असणारा हा बालेकिल्ला आता जर महाविकास आघाडीकडे आला तर याविषयी काय सांगाल आपण?
शंभर टक्के, कारण जवळपास पंधरा वीस वर्ष एकत्र सत्ता असतानाही चिंचवड विधानसभेचे प्रश्न हे जसेच्या तसे आणि याला आता जनता कंटाळली. जनता आपल्या मतदानातून हे उत्तर देईल. भारतीय जनता पक्षाचा जो शेतकरी विरोधी, महाराष्ट्र विरोधी चेहरा आहे, याला चिंचवडची स्वाभिमानी जनता अजिबात थारा देणार नाही असा मला विश्वास आहे. आणि त्यामुळे चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारी वाजणार. मावशींचा सुद्धा आशीर्वाद बघा, ज्येष्ठ बाहेर येत आहेत, सर्वसामान्य नागरिक बाहेर येत आहेत आणि या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की चिंचवडमध्ये परिवर्तन होणार, चिंचवडमध्ये आता तुतारी वाजणार.
धन्यवाद. तर राहुल दादा, मला हे सांगा तुम्ही की आपला एवढा मोठा जनसमुदाय आपल्या सोबत आहे, एवढे अं, निष्ठावंत कार्यकर्ते आपल्या सोबत आहे, तर काय सांगाल आपण कार्यकर्त्यांविषयी दोन शब्द?
कार्यकर्ते देखील खूप मोठ्या प्रमाणावर माझ्या बरोबर चिंचवडच्या जनतेने कुठेतरी ठरवलंय की आता आपल्याला वीस वर्षाच्या या जुलमी राजवटीतून बाहेर पडायचं आणि कुठेतरी आपल्याला बदल घडवायचा आणि चिंचवडची जनता या मानसिकतेत आता आहे.
तुतारी.
या ठिकाणी बघायला गेलं तर जनतेचे काही प्रश्न आता असे आहेत की अं, झोपडपट्टी पुनर्वसन असेल किंवा अं, जे वाहतुकीचे प्रश्न असतील या ठिकाणी मार्गी लागतील का, असे जनतेचे प्रश्न आहेत.
या चिंचवड विधानसभा मतदारसंघात बघा या राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र
एक नंबर, एक नंबर,
एक नंबर.
जो जो वादा चौदाला केला, जो सतराला केला, सॉरी जो एकोणीसला केला, जो पोटनिवडणूक केला, प्रत्येक प्रश्न ते तसेच आहेत. प्रत्येक वेळेस त्यांना येऊन त्याच प्रश्नावर आमच्या उमेदवाराला मत द्या हे सांगावं लागतं. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, आजही तेच प्रश्न या मतदारसंघात काय आहे, त्याच्यामुळे जनते जनतेने ठरवलं की या मतदारसंघात आता बदल घडवायचा.
धन्यवाद.